नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आलेली 776 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7190 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली 2040 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा शेवगाव जात आहे. लोकल आवक आलेली 382 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7070 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे. लोकल आवक आलेली 466 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे. लोकल आवक आलेली 74 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 7061 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे. लांब स्टेपल आवक आलेली 1690 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7225 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 7000 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7030 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 1920 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7261 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पाथर्डी जात आहे. NA 44 मध्यम स्टेपल आवक आलेली 240 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.